सगळ्यात पहिले तर आनंद होतोय की ग्रामपंचायतची आज नगरपरिषद झाली शेवटी आपण चाळीस पन्नास दिवस त्या कालावधीच्या मध्ये आपण सगळ्यांनी बसून दादांपासून शुभापासून सगळ्यांनी मिळून नगरपरिषद कशी व्हावी हो त्याच्यासाठी आपण खूप संघर्ष केला आणि तिथे नगरपरिषद झाली तर त्याचा आनंद खूप आहे आणि आज मला त्याचा अजून एक आनंद त्याच्यात जास्त आहे की नगरपरिषद झाल्या झाल्या माझी पण पहिली निवडणूक आहे तर त्याचा आनंद जास्त आहे मला आणि इथून पण पुढे काय करता येईल जे जे जबाबदारी आज घरच्यांनी माझे विजय आदरणीय विजयदादा आहेत आदरणीय सगळेजण आहेत आपले घरचे जेवढे कुटुंब आहेत तेवढे सगळ्यांनी जी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे ही जबाबदारी नी, आदा, नीट पार पाडू शकेल ह्याच्यावरती माझं जास्त लक्ष राहणार प्रभाग पासपोर्ट आहे आपल्या प्रभागामध्ये कसा प्रतिसाद जनतेचा प्रतिसाद एकदम छान आहे ते मन मोकळेपणाने जे काही वाटत आहे त्यांना ज्या काही अडचणी वाटतात ते येऊन सांगतात कोणी सुद्धा दपकल नाही सांगायला आणि कधी दपकत पण नाही प्रभाग पाच मध्ये विरोधकांनी मात्र राजा वर्ष प्रजा याचा नारा लावलाय आणि विरोधकांनी मात्र प्रभाग पाच मध्ये खूप ताकद लावलेली दिसते त्यावर आपण काय बोलत माझ्या बाळदादांचं नावच रे आणि त्यांचा ना नातू आहे त्यामुळे जनता कोणासोबत आहे ते तीन तारखेला सगळ्यांना कळून जाईल आपण सगळ्यात तरुण उमेदवार आहात तर आपल्या तरुण आप नजरेतलं विकसित आपलं कसा असेल भविष्यात तरुणांच्या नजरेतून तरुणांना आताच्या काळात व्यवसायाची खूप गरज आहे व्यवसाय भेटावा जॉब्स भेटावे आणि युपीएससी एम पी एस माध्यमातून त्यांना वरच्या लेव्हलवर जाऊन अधिकाऱ्यांची नोकरी या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या ह्याच्यासाठी आपण काय हातभार लावू शकू त्याच्याबद्दल अजून काय का नवीन गोष्टी त्याच्यावर आपला पूर्णपैकी प्रयत्न राहणार आहे पूर्ण परिवाराचा प्रयत्न राहणार आहे आणि मी माझा माझ्यासोबत सगळे मित्रमंडळ आहे सगळे अठरा सतरा अठरा वयापासून ते तीस पस्तीस वयापर्यंतचे सगळे पोर माझ्यासोबत असतात त्यामुळे त्यांच्या अडचणी मला बऱ्यापैकी कळालेल्याच आहेत की त्यांना व्यवसाय असू द्या व्यवसाय सुरू करायचा आहे त्याच्यासाठी कसं आपण त्यांना फंड आणून देऊ शकतो जॉब लाग जॉब करायची आहे तर त्याच्यासाठी आपण काही हातभर लावू शकतो तर त्याच्यासाठी पण आपण वेगळे उपक्रम आणून ते आपण करू लोक म्हणतात की अक्रोलमध्ये सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत कसलाच विकास केलेला नाही याबद्दल आपण काय विकास तर विकास तर झालेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे पूर्ण आज झाल्या गेल्या चार पिढ्या झाल्या आज माझी चौथी पिढी आहे आणि जर चौथ्या पिढीला पण जर एवढ्या मोठ्या प्रमाणांचा प्रतिसाद भेटत असेल तर मग विकास झाला नाही असं मला तर वाटत नाही विकास पूर्णपैकी झालेला आहे आपल्या इथं मध्ये सगळं भेटतंय आज आपल्याला छोटीशी ब्रश जरी आणायचा असला काय ते मोठं काही तुम्हाला काही असू द्या आणायचं तर तुम्हाल तुम्हाला सगळं गावात भेटून जातं तुम्हाला गावाच्या बाहेर जायची गरज नाही आणि जेव्हा तुम्ही अकलूज मध्ये असता तेव्हा सिक्युरिटीच्या सिक्युरिटी अकलूज सारखं सेफ गाव कुठच नाही भेटणार तुम्हाला आम्ही पाच नंबर प्रभागामध्ये महिलांच्या वगैरे मुलाखती घेतल्या त्या महिलांमधून असं बोललं जातं की तुम म्हणजे मोहिते पाटील कुटुंबामुळे आमची सुरक्षित होती महिलांची सुरक्षा होती तुम्ही कस काय सांगणार आता सगळ्यात जास्त महत्वाचं तेच आहे जर तुम्ही यावेळेस जर आपला आडाखाडा बघितला पूर्ण पाच वर्षाचा तर महिलांसाठी पण त्यांना वुमेन एम्पॉवरमेंटसाठी काय काय करता येईल त्यांना आपल्याला हात बळकट करण्यासाठी आपण त्यांच्यासाठी बिझनेसेस कसे कर सुरू करू शकतो दहा हजार पहिल्या टप्प्याचे जे पैसे असणार आहेत ते नगर परिषदच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे बचत गटासाठी आपण कॉम्प्लेक्स उभा करतोय अशा विविध विविध गोष्टी आपण महिलांसाठी सुरू केलेल्या आहेत आणि सेफ्टीसाठी पण आपण सी सी टी व्ही आणि वायफाय आणि पोरांसाठी वायफाय हे फ्री असणार आहे सिक्युरिटीच्या लेवलनी पण हे खूप चांगलं आहे आणि मोहिते पाटील परिवार सुद्धा आज कोणाची हाक इथपर्यंत पोचली कोणच्याही भगिनी असतील त्यांची हाक पोचली तर ती कानावर जर पडली तर ती वाया जाणार नाही कोणाची आणि आतापर्यंत तो इतिहास आहे दर्शक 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 एकच नाराजी दहशतीचा काय परिणाम मी आता तुम्ही सगळे पत्रकार आहे मी तुम्हालाच विचारतो हो। आपल्या गावाला आज आपले हॉस्पिटल्स किती आहेत आज आपल्या गावामध्ये हॉस्पिटल्स किती आहेत आज आपल्या गावामध्ये शिक्षणाला किती वर्षांनी शिकून जातात दहावीत किती पोरं पास होतात अकरावी बारावीतनं पास होऊन किती इंजिनिअरिंग कॉलेजला जातात आपले सगळे कॉलेजेस आहेत बी बीएड आहे तिथं किती होऊन जातात किती अधिकारी झाले आपल्या गावातनं आज किती डॉक्टर झाले आपल्या गावातून आज अधिकारी अधिकारी रिटायर झाल्यानंतर गावात येऊन राहतात आपल्या ऑफिस मध्ये तर समजा असल तसं काय तर मला तर जाणवलं नाही आणि मला एकट्याल तर नाही कोणाला जाणवलं नाही आणि कदाचित त्यांना आदर भीती वाटते जाणीवपूर्वक तुमच्या कुटुंबाला किंवा तुमच्या बालदा असतील किंवा करण्याचा प्रयत्न परंतु पाटील कुटुंबाकडून कुठल्याही प्रकारचे अपशब्द वापरला जात नाही नाही काय या गोष्टीकडे कसं कधी ते गोष्ट होणार पण नाही कारण की एक गोष्ट बघितली की कोणी बोलल्याने वातावरण गडूळ होत पण त्याचं प्रत्युत्तर दिल्याने वातावरण अजून गडूळ होत जातं आणि त्याच्यानी ना फरक मला पडणार आहे ना पुढच्या मंडळीला पडणार आहे ह्याचा त्रास फक्त फक्त आपल्यासोबत फिरणाऱ्या सहकाऱ्यांना होतो तर आमच्या आधीपासून एकच राहिलेलं आहे की आपल्या सहकाऱ्यांना कसल्याही प्रकाराचा त्रास झाला नाही पाहिजे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही आली पाहिजे तर मला तर त्या गोष्टीचं काही अडचण नाही कधी मोठ्या दादांनी पण एवढं वर्ष झालं ते माझे आजोबा आहेत बाळ त्यांनी कधी आजपर्यंत कोणावरती टीका केली नाही तर मी तर अजून आत्ता ते आलोय तर मी बोलणं चुकीचं राहील आम्ही असं होतं की आपल्याला राजकारणाऐवजी क्रिकेटची आवड होती हो आपण क्रिकेटर होण्याऐवजी राजकारणात मी क्रिकेट खेळत होतो मी झोन पर्यंत खेळलो त्यानंतर वय होत वयामध्ये खेळलो त्यानंतर एकोणीस वीस वर्षाचं झाल्यानंतर ते संपल्यानंतर कॉलेजला गेलो कॉलेज झालं कॉलेज झाल्यानंतर मग परत इथं आलो आणि इथं आल्यानंतर मित्रमंडळ बनले मला काहीच प्लॅन नव्हता डोक्यात माझ्या घरच्यांना पण वाटत नव्हतं की मी कधी म्हणजे पॉलिटिक्समध्ये किंवा समाजकारणात कधी पाऊल ठेवल पण जसं मित्रमंडळाचं आणि सर्व जनतेचं प्रेम आलं तसं उभा रातरात रात त्यांनी मला ढकलत गेले पुढं आणि मी पुढे पुढे चालत राहिलोय आता राजकारणाचा वारसा पुढे चालत नाही असं तर नाही कि जोपर्यंत जनता सोबत आहे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य हित आहे तोपर्यंत मोहिते पाटील परिवार अकलूजमध्ये